माननीय गडाख या ठिकाणी आमदार म्हणून आणि 2.5 वर्ष त्यांनी मंत्री म्हणून या ठिकाणी नेतृत्व केलं. परंतु मी जाहीर आव्हान त्यांना वेळोवेळी केलं की तालुक्यामध्ये एक विधान काम आपल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दाखवा की जे तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून निवडणुका आल्यानंतर भूलभुलया करायच्या, तरुणांना व्यसनाच्या खाईत लोटायचं, गोरगरीब माणसावरती दबाव आणायचा आणि निवडणूक काढून घ्यायची ही भूमिका या विद्यमान लोकप्रतिनिधींच्या आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण विचार केला पाहिजे की क्षणिक त्या ठिकाणी 4 महिने लोकांपर्यंत यायचं आणि 5 वर्ष त्या ठिकाणी आरामशीर आराम करायचं, ही भूमिका या निवडणुकीमध्ये आपण विचारात घेतली पाहिजे. आपण बघितलं की गेल्या 5 वर्षामध्ये अनेक संकट या ठिकाणी या देशामध्ये आले, राज्यामध्ये आले, तालुक्यामध्ये आले. कोरोना सारखं संकट आपल्यावरती आलं. आमचे तरुण मुलं त्या ठिकाणी कोरोना काळामध्ये त्या ठिकाणी मरण पावले, ज्येष्ठ गेले, आमच्या भगिनी गेल्या. त्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्ता खेड्यापाड्यामध्ये झटत होता. आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी आमच्या कुवतीप्रमाणे कोविड सेंटर शाळेमध्ये चालू केले, गोरगरीब माणसाला दिलासा देण्याची भूमिका घेतली. त्यावेळेस आपले लोकप्रतिनिधी पंचतारांकित हॉटेलमध्ये आराम करत होते, कोणी डोकून पाहायला आपल्याकडे आलं नाही. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपल्यातला एक सर्वसामान्य माणूस की ज्यांना स्वर्गीय वकीलराव लंघे पाटलांचे संस्कार आहे, गोरगरीब माणसांना केंद्रबिंदू मानून स्वर्गीय अण्णांनी या ठिकाणी राजकारण आणि समाजकारण केलं. देडगाव काय फार आपल्या तालुक्याच्या लांबच्या टोकाचं गाव नाही. एक गरीबातला माणूस, एक सायकलवर फिरणारा आमदार म्हणून ज्यांनी काम केलं, त्यांचे संस्कार विठ्ठलराव लंघेंच्या वरती आहे. आणि म्हणून मित्रांनो, भविष्य काळामध्ये तुम्ही बघा, 25 वर्ष.